हो.
हम्म, थांब थांब.
खालून पकडत नाही मी काय.
पकडू मी पकडता. पोरी आल्यात पार्लरवाल्या, दोघी दोघी जणी. पार्लरवाल्या नाही, भाच्या आहेत माझ्या. एक कोरियन वरून आले, कोरिया. हे मिठू येतच काय रे?
पदर काढू.
हा तनु काय करते? आयब्रो करते. येतात तुला? त्यावेळेला फक्त डोळे पकडायला येतात लोकांचे. चेतना आमची पार्लर शिकली आहे, पण अजून काम नाही भेटत आहे कुठे पण.
खाली वरती पकड, पकड इकडे.
जरा पोरांनी काम केले तर बापाला हातभार लागेल, पण पोरीला कुठे कामच नाही भेटत आहे. आणि पार्लरवाले पण एवढ्या नखरे करतात ना, पैसे सुद्धा देत नाही. आठ आठ पंधरा पंधरा दिवस कामं करून घेतात ना ग, आणि पैसे देत नाही ना. लहान पोरांचे सुद्धा हे लोक पैसे कसे थांबवू शकतात ते समजत नाही. कसे लोक असतात बघा, लहान मुलींचे सुद्धा पैसे देत नाही. भाई लोक, तिथे बघ प्रोटीन तयार करून ठेवलंय, फ्रीजरमध्ये दूध ठेवलंय, तो टाक आणि जरा हे कर आणि पी. पोरी एवढ्या मोठ्या झाल्या, माझ्या आयब्रो करतायत.
अरे, थोडी येते वरती.
ए ई अशी करेल. काय बोलते? अरे बापरे. हा, माझ्या मिठूची पण आयब्रो करायची. मी तर तुझी आयब्रो करायची. ये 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 खायला नाही. ये ना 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 बाबू, ये ना बाबू, ये ना बाबू, ये ना ये ना ये ना. हा ये, दिदू आहे दिदू. किती नखरे करतोस रे मिठू. मिठू बोलते मग खाऊ.
मिठू झोपले मम्मा खाऊन. आणि दिदू मम्माची आयब्रो करते, दिदू मम्माची आयब्रो करते. तू पण पकड बाबू, जरा जरा पकड बाबू, नाही तर मम्माची आयब्रो उडून जाईल. आधीच आयब्रो एक एका साईडची बेकार झाली आहे.
हम्म.
चौका चौकासा
हा, आवाज येतो. पकड दोन्ही साईडनी पकड बोल.
हे पकडते ना. मला हे पाहिजे, कपडा पाहिजे. नाही तर मिठू मिठू काय एक आहे लय नखरे करतो तो, भरपूर नाटके आहे त्याची.
पुढं.
बघेल बघेल आणि झालं, चाल चालू होतं मग त्याचं. हे असं झोप जरा, दोन मिनिटं झोपा बाबू, दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा. माझ्या बाबू आहे, हा माझ्या बाबू झोपलाय बघा.
वरतीच वरतीच हो, वरतीच हो.
मग मिठू मी पकडते इकडे, उठ नकोस. अरे बापरे, काय रे बाबा, ह्या पार्लरवाल्यांचे नखरे असतात. वरती हो, खाली हो, पकड, हे कर, ते कर.
थांब. पकड, थांब आणि तिला पकडू दे. किती असं
मारा दोरा कारलाच का बाहेर. वाजले किती बघितलं? एक वाजला. जायचंय कामाला, डॉगीना जेवायला टाकायचंय. पकडू मिठू. अगं अगं आपण ना कसं करतोय तो, तुला समजत नाही का सांगून?
मग कशी
नाही समजत तुला?
चामडी येईल ना धाग्यात.
नाही समजत तुला? मी सांगितलं जरा थांब, दोन मिनिटं थांब बोलली ना.
अरे नालाय का, तुझ्या आईची चामडी येईल धाग्यात.
चांगली नाही आयब्रो उडेल माझी. काय बोलली? जा पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे, पपी दे. जा तू, जा तू, बस जा, मग मला बरोबर करता येईल. हे बघा, तू आयब्रो कर, तू आयब्रो कर, मम्मी आयब्रो कर.
करायला देणार नाही तर
हा असं कर, असं कर, असं कर जरा बघ मी तू काय करतो. मला चावते मला
थांब, वरतीच
असं वरती
ना.
काय
आपलं काही घाबरते ना. तुला इथे होतं काय नागाला झाड
हम्म मग मारते मला, मग तिथे मारते, मग तिथे मारते, मग तिथे मारते.
मार खाशील. टाईट पकड रे दोई, असं टाईट पकड.
मला पकडून दिले. मी काय नाही करत, ती करते मला. ती बघ
तू इथेच पण कर. नागाला
बघ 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 बघ. अरे माझे मिठू, ए मिठू पकडली, मिठूनी पकडली, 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 मम्माला पकडली, मिठूनी पण मम्माला पकडली, मिठूनी पण मम्माला पकडली.
कुठे लागे? अरे नालायका. ते झोपले ना.
करता इथे मला इथे केस हाय
असतात.
असे केस नसते इथे बारीक.
तुझी केस काढायचीच काय का जानू तुझी?
कुठे होतो बघ.
थांब, चला टाटा तुझा. थांब, मी तुला ठेवते, स्टेशन आहे. जा तू, चल. लय नाटकी करतो, समजत नाही तुला? हा, समजत नाही, हा? समजत नाही, समजत नाही, समजत नाही. मिठू, ए मम्माचा, ए मम्माची मिठू, मिठू मार खाशील हा. ए मिठू, मम्मी, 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 मिठू मिठू झोपली शानू, माझे मिठू शानू. चला, कुठे बघते, बोल आता.
हा पकड इथे एकदम टाईट, थोडी वरती हो.
मी वरती हो.
हम्म.
अरे बापरे. हम्म.
टाईट पकडा.
जानू, नो हिला.
बारीक कैची नसेल सांग, तो मोठ्या कैचीने केस कापायला भीती वाटते ते. हा
केस आहे वाटते.
कुठे जवळ पकड
चालेल, चला, बाय बाय, टाटा टाटा.
पकड.
जानू चेतना, बाय बाय.
Bye bye.
जानूच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. नाव काय चॅनलचं जानू?
World of Janu and तो केस पण देत आहे.
चला, बाय बाय.
असं पकड असं.